जय जय राम कृष्ण हरे गरे निरसा जय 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 राम जय जय राम कृष्ण हरे निरे गरे निरे सा राम राम. पाण्याला जाते पाणी घेऊन येते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते. हा
मी पाण्याला जाते, रडू नको बाळा, मी पाण्याला जाते, पाण्याला जाते, पाणी घेऊन येते, पाण्याला जाते, पाणी घेऊन येते, पाण्याला जाते, पाणी घेऊन येते,
रडू नको बाळा मी पाण्याला जाते, रडू नको बाळा अरे मी पाण्याला जाते, पाण्याला जाते पाणी.
पाणी घेऊन येते, पाण्याला जाते, पाणी घेऊन येते, पाण्याला.
आज गणपतीचा चौथा दिवस आणि आम्ही आज जे आम्ही ज्यांची आम्ही टी शर्ट त्यांची आमची छापली त्यांच्या भजनाला आलेलो आहोत. हा इथे स्टँड घेऊन उभा आहे आमचा पप्पा ध्यानात तो, आणि तो आज जोशामध्ये आहे कारण त्याचा हात बऱ्यापैकी फ्रॅक्चर आहे, तरी पण तो आज वाजवणार आहे. आणि पहिलं भजन आहे जे करून आम्ही आलेलो आहोत, कारण आमचे जे Tag Malvani चॅनलचे मालक त्यांच्याकडे आम्ही पहिलं भजन केलं. आता दुसरं भजन आम्ही इथे करतोय, कारण साहजिकच आहे प्रश पहिलं पुष्प अर्पण करायचं होतं त्यांच्या गणपतीकडे आणि आम्हाला खूप अभिमान आहे आमच्यासोबत ते आहोत त्याच्यामुळे.
चला चला
होय बोला कधी देणार नाही हो. हे बाबा हे ब्लॉग बंद कर, मग हे कर, चल जाऊया गणपती बघायला.
चला.
आमुचा रे आमुचा सवंगडी
अमुचा रे अमुचा रे अमुचा सवंगडी, तू अमुचा रे अमुचा रे अमुचा सवंगडी.
तो करता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची वार्ता विघ्नाची.
नमस्कार. तर आज आम्ही चौथी रात्र आणि आता त्या ठिकाणी भजन करून आता आम्ही चिंदरकांकडे भजन केलं, ज्यांच्याकडे पहिला कामाला होतो आणि त्यांच्याकडून आता आम्ही चाललो आहोत नेरूरला आणि तिथे आमच्या ताईकडे भजनाला चाललो आहे, आम्ही बहिणीकडे भजनाला चाललो आणि त्यांचा पण अकरा दिवस गणपती आहे, पण आम्ही आमचा आज हा रूट असल्यामुळे आम्ही तिथे चाललो आहोत. आणि आता बरोबर दहा पंचवीस म्हणजे अकरा वाजलेले आहेत, अजून आम्हाला चार पाच भजनं आहेत. बाकी तुम्ही सगळे गणपती Tag Malvani चॅनलवर बघत असाल की आम्ही ज्या ज्या भजनं करतोय तिकडचे गणपती बघताय आणि आता अजूनही तुम्ही चार पाच गणपती बघालच. आणि बाकी काय बोलायचं आता नाही आहे, कारण काय झालं आहे सगळे सध्या थंडवलेत, त्याच्यामुळे आता भजनाला जो काही येणार तो भजनाला काय येणार तो जोश येणार आहे. त्यामुळे आम्ही आता जातोय, कारण आताचे जे भजन झालं ते समोसे पण चांगले होते, चहा चांगली होती असं हे म्हणतात, पण मी काय खाऊ शकत नाही.
आता बोकट्यासारख्या केला. बोकटे ना पेटी सुराची लेवल.
तर बघूया आमच्या ताईचा गणपती, आपण जातोय नेरूरला, भेटूया.
चला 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 जाऊया.
अशा प्रकारे आम्ही आता दोन पस्तीस झालेले आहेत आणि आम्ही आता माघारी चाललो. पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की तुमचा सपोर्ट आमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे आणि आम्ही दहा दिवस आम्ही ब्लॉग करतो. याच्या पुढे पण नवीन नवीन ब्लॉग तुम्हाला मिळतील. आत्ताच आमचा एक विषय झाला शिगम्यावरनं, तर शिगम्या पण आम्ही पुढे काढायचा विचार आमचा चालू आहे. त्याच्यामुळे तुम्हाला नवीन एकशे एक सोंग आणि एकशे एक थोबड थोबड म्हणण्यापेक्षा चेहरे मिळा बघायला मिळतील. तर तुम्ही सपोर्ट करा चॅनलला. आणि आजचं सुरुवातीचंच भजन तुम्ही बघाल तर जे अँकर आहेत आमचे स्वतः टॅग मालवणीचे आमचे निलेश भोई, ते स्वतः त्यांच्याच घरी आम्ही भजन केलं होतं. इतकी प्रसन्नता, वातावरण सुंदर, त्याच्यामुळे तुम्ही ते आवर्जून बघा. बाकी काय बोलायचं, गणपती बाप्पा मोरया. आपण उद्या भेटू. हीच गाडी, हीच तोंड, फक्त एरिया वेगळा. धन्यवाद. बरोबर.